आपण काही मागणी केली आहे का? या दोन जागापैकी कुठली गाडी जागा वगैरे मागितलेली आहे का? कसं आहे?
नाही, जागा तर शिवसेनेची 48च्या 48 जागेवर तयारी आहे ना, पण आता अशा पद्धतीनं वाटाघाटी होत असताना काही सगळ्या जागा थोडी मिळत असतात. शिवसेनेला तर 48च्या 48 जागा लढा असं शिवसैनिकाला वाटतं, त्यात काय शिवसैनिकाची भूमिका चुकीची अशातला काही भाग नाही, परंतु वाटाघाटीमध्ये काही जागा जात असतात, काही जागा येत असतात.
जालन्याची जागा तुमच्याकडे येणार आहे का? तुम्ही तिथल्या एका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचा आपल्याकडे प्रवेश करून घेतलेला आहे.
आणि काँग्रेसचा पदाधिकारी काही लोकसभेसाठी नाही केला. लोकसभेसाठी तर मला सुरुवातीला याच्याबाबत विचारणा झालेलीच होती जालना लोकसभा, परंतु आता मला वाटत नाही युतीच्या आघाडीच्या वाटपात आता ती जागा काँग्रेसला सुटेल असं मला वाटतं.
उद्धव ठाकरे सांगलीच्या दौऱ्यावर आहेत. तुम्हाला जागा सुटली असं म्हणता तुम्ही आणि तिथल्या काँग्रेसने मात्र निर्णय घेतलाय की उद्धव ठाकरेंच्या सभेला जायचं नाही.
ही सभा शिवसेनेची आहे. पूर्ण महाराष्ट्रात दौरा झाला, कुठे काही काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले काही आमच्या सभेत आलेले नाही किंवा आम्ही बोलवले नाही किंवा आमची सभा एकत्रित नव्हती. ही सभा आमची शिवसेनेची आहे, आमची संघटनात्मक आहे, आमच्या कार्यकर्त्याशी संवाद, शिवसैनिकाशी संवाद एवढंच या दौऱ्याचं स्वरूप आहे. त्यामुळे कोणी येणं न येणं हा या विषयाशी कोणताच संबंधित भाग नाही आहे.
जागा कुणाकडे आहे सांगलीची?
चांगली जागा शिवसेनेला लढायचा निर्णय घेतलेला आहे. असं आपलं चंद्रहार पाटील उमेदवारसुद्धा जाहीर झालेला.
Prakash Ambedkar जवळजवळ आता महाआघाडीसोबत येणार नाहीत असं स्पष्ट झालंय असं बोललं जात आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या पत्रातून सांगितल्यानुसार ते स्पष्ट होत आहे. त्यामुळे Prakash Ambedkar आता तुमच्यासोबत असणार नाहीत का?
हे पहा, माननीय बाळासाहेब आंबेडकरांना जे काही म्हणणं mahavikas aghadi मांडायचं ते मांडलेलं आहे. खुल्या रीतीनं कोणत्या कोणत्या जागा देणार अशा पद्धतीनं स्पष्टपणे काही गोष्टी शिवसेनेच्या वतीनं सांगितल्या गेलेल्या आहेत. आणि अजूनही आम्हाला असं वाटतं की माननीय बाळासाहेब आंबेडकर हे या महाविकास आघाडीसोबत येतील. जर आपल्याला भारतीय जनता पार्टीशी लढायचं, भारतीय जनता पार्टीला पराभूत करायचं, तर मला असं वाटतं बाळासाहेब आंबेडकर हे या महाविकास आघाडीबरोबर सोबत येतील.
मागच्या बैठकीत नव्हते बाळासाहेब आंबेडकर.
आता बैठका या सगळ्या विषयावर चर्चा होऊन संपलेली. आताच्या बैठका शिक्का मारण्याच्या, शेवटच्या सह्या करण्याच्या बैठका. आता चर्चेच्या बैठका नाहीच आता.
त्यामुळे.